नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. तर आज शेतकऱ्याशी मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर काय यांच्या पिकामध्ये बदल आलाय आणि कशा पद्धतीचा फायदा झालाय ते दाखवण्यात येते या व्हिडिओमध्ये, तर पूर्ण बघा. राम राम.
राम राम.
आपलं नाव सांगा थोडंसं जोरात.
धनराज शरणप्पा घाळे, कमालनगर.
हा.
मी काय म्हणून हे झेंडूची शेती केलो.
मोरे. हा.
मी ते रोप आणून लावल्यानंतर 19-19 अजून हे मल्टीप्लेअर घालून मी काय ड्रिंचिंग केलो.
हा.
फर्स्ट.
हा.
ते ड्रिंचिंग झाल्यावर आणि मी 8 रोजाला काय म्हणजे 19-19 घातलो, त्याच्याबरोबर एकरला पाव किलो हे घालतो होतो.
8 दिवसाला.
8 दिवसाला.
हा.
मग मागून काय म्हणजे ना 12-61 घेतलो, 13-40-13 घेतलो.
हा.
ते कोणचं बी गवर घेऊ द्या, त्याच्याबरोबर माझा मल्टीप्लायर एक पाव किलो राहत होता.
हा.
त्याच्यानं माझं काय म्हणजे ना रान बी भुसभुशीत झालं, मुळी चांगले आले, पांढरी मुळी आले.
हम्म. हम्म.
ते तेवढं पाणी होतं आमचा, एवढं पाणी मी कवा बी बघितलं नाही.
हम्म.
ते पाण्यामुळे हे झेंडू येत नाही म्हणून मला हे निश्चय होता.
हा. हा.
याच्यामुळे मल्टीप्लायरमुळे आमचं काय आहे म्हणजे मुळ्या वाढून सगळं हे वाढून ते पुरा हे होईना, ते चांगलं काय आहे म्हणजे त्याचं सेटिंग ते झालं चांगलं.
हम्म.
मला काय म्हणजे नाही म्हणजे 1 लाख 2 लाखाचा बी माल होता की नाही की असं वाटलं होतं.
हा.
माझं काय 4 एकरमध्ये 6 लाखाचा माल झालं.
हा.
मी रेग्युलर कवा बी झेंडू काढतात त्या पिरियडमध्ये काढला तर एक 4 लाखाचा अंदाजा होत होता.
हा.
अंदाज 4 लाखाचा बी होत नाही म्हणून विचार होता, परंतु मला 6 लाखाचा झालं. मला मल्टीप्लायर काय म्हणजे मला वाचवलंय म्हणून समजा. हे कुणब्याला काय कोणी बी हे रान भुसभुशीत करताय, त्याच्यात गांडूळ होत्यात, बॅक्टेरिया राहतात, सगळं काय म्हणजे आपलं शेत चांगलं ठेवण्यासाठी मल्टीप्लायर वापरायला कोणी बी हे शंका करणे, त्याच्याबद्दल काय शक नाही म्हणून मी सांगतो.
बरं सर, किती किलो वापरला तुम्ही?
मी काय हे 4 एकरमध्ये 8 किलो वापरलं.
बरोबर आहे.
हां, मी 10 किलोची एक पेटी घेत होतो.
हा.
2 किलो काय आहे म्हणून त्याच्यामधला राहिला, मी दुसऱ्या पिकाला वापरलो, तुरीला, याला सोयाबीनला ते.
हो. बर.
हां.
तर बघा, आणि बाजूचे जे दुसरे शेतकरी आजूबाजूचे होते त्यांचं काय उत्पादन निघालं सर? व अंदाजे चर्चा झाली असेल.
चर्चा झाले दुसरे आता पिकामध्ये त्यांचं काय 1 एकरमध्ये लय झालं तर त्यांचं काय माझा एकरला नाही म्हणून 60, 70, 50चा वरूनच माल निघाला.
हा. हा. हा.
त्यांचं काय 20-22 क्विंटल माल निघायला हे होतं.
बघा शेतकरी मित्रांनो, मला ह्या व्हिडिओमध्ये हे दाखवायचं आहे. तर आज हे सर अनेक वर्ष झालं शेती करतात. ह्यांच्या शेतामध्ये पूर्वी 3-4 लाखाचा माल निघत होता, पण ह्या वर्षी जास्ती पाऊस पडून ह्यांना असं विश्वास होता की 1 लाख 2 लाखाचा माल होईल की हो न होईल असं वाटत होतं. मग एकमात्र कारण आहे माझ्या टेक्निकमुळे माझं यांचा संदर्भ चांगला झाला आणि त्यामध्ये यांना मी दिलो, त्याची माहिती दिलो, तर आज 6 लाखाचं उत्पन्न झालंय. मित्रांनो बघा, आज त्यांनी एक संपर्क केले आणि तो वापरले त्या ठिकाणी, तर आज 6 लाख रुपयेचं बेनिफिट झालेलं आहे. तर मित्रांनो, मला व्हिडिओ किंवा फोटो काढून इतर शेतकऱ्याला दुसरं काही सांगायचं नाही. तुम्ही जर खरोखरच जर दुःखात असाल, खरोखरच तुम्हाला जर कष्ट केल्याप्रमाणे जर उत्पन्न मिळत नसेल, मला कॉन्टॅक्ट करा. तुमच्या सेवेमध्ये मी पूर्णतः 24% आहे आणि कुठेही केव्हाही फोन करा, आल भारतामध्ये कुठेही असू द्या, त्या शेतकऱ्यासाठी मी मदत करण्याचं ठरले आणि मदत करणार म्हणजे करणार. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि हे करणार आणि करणार. धन्यवाद सर.